Hi everyone, welcome back to my channel America and much मोरच्या एका नवीन एपिसोडमध्ये मी डॉक्टर श्वेता तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे एक मे. सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. याच निमित्ताने मी निघाली आहे अमेरिकेमधल्या एका मराठमोळ्या रेस्टॉरंटमध्ये. हे आहे Swarajindia नावाचं महाराष्ट्रीयन कुझीन आणि इथे अस्सल मराठमोळ्या पद्धतीचे पदार्थ आहेत जे आपण आजच्या vlogमध्ये पाहणार आहोत. इथले खाद्यपदार्थ तर मराठी आहेतच, पण त्याचबरोबरीने इथलं सगळं इंटेरियरसुद्धा मराठी आहे. थोड्या वेळासाठी महाराष्ट्रात गेल्याचा फील इथे आल्यावरती येतोय. अमेरिकेत आलेल्या वेगवेगळ्या सेलिब्रिटींनी इथे व्हिजिट केली आहे, त्यांचे काही पिक्चर्स इथे आहेत फ्रेम करून ठेवलेले. क्विकली या रेस्टॉरंटची टूर तुम्हाला मी देते. या रेस्टॉरंटचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे इथल्या इंटेरियरची थीम ही महाराष्ट्रीयन आहे आणि याच्यातल्या मेजॉरिटी वस्तू ह्या हँडक्राफ्टेड आहेत. महाराष्ट्राचं वैशिष्ट्य सांगणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी इथे आहेत. राणी लक्ष्मीबाई असतील किंवा राजमाता जिजाऊ असतील. समोर एक छान असं छोटंसं देवघर आहे जे की त्यांनी लाईट्सनी डेकोरेट केलेलं आहे आणि खूप छान प्रसन्न वाटतं इथे सुद्धा. समोर आपल्याला महाराष्ट्राचा नकाशा पाहायला मिळतोय. त्या नकाशामध्ये वेगवेगळे रिजन्स त्यांनी कलर्सनी हायलाईट केलेले आहेत आणि त्या रिजन्समधलं प्रत्येक फूड इथे अवेलेबल आहे. महाराष्ट्राचं वैशिष्ट्य सांगणारी प्रत्येक गोष्ट या इंटेरियरमध्ये कव्हर करण्यात आलेली आहे आणि खूप जास्ती डिटेलिंगनी इथलं इंटेरियर करण्यात आलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता किती छान अशा प्रकारचे लाईट्स आहेत आणि त्याचबरोबरीने महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या सणावारांची माहिती देणारे काही पडदे इथे आहेत जे की हँडक्राफ्टेड आहेत. वेगवेगळ्या आर्टिस्टनी स्वतःच्या हातांनी ते बनवले गेलेले आहेत. त्याचबरोबरीने याच्यातले कलरसुद्धा खूप स्पेशल आहेत. या पेंटिंगचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे या सणावारांच्या पेंटिंगमध्ये जवळपास काही मोजक्या शब्दात त्यांनी छान अशा प्रकारे त्या सणावारांचं वर्णनसुद्धा इथे केलेलं आहे, जेणेकरून जे अमेरिकन्स आहेत त्यांना आपल्या सणाविषयीची माहिती व्हावी.
एक वेगळ्या अशा प्रकारचं मराठी कल्चर इथे अनुभवायला मिळतंय. महाराष्ट्रातल्या कल्चरचं वैशिष्ट्य असलेल्या काही वेगवेगळ्या गोष्टी इथे आहेत. तेच दाखवण्यासाठी त्यांनी इथे वेगळ्या प्रकारचं संगीत दालन बनवलेलं आहे आणि ज्यांना कोणाला संगीताची किंवा गाण्याची आवड असेल त्यांना अशा माहोलमध्ये जेवण करायला नक्कीच आवडेल. मराठी लोकांसाठी अभिमानाची गोष्ट म्हणजे पंढरपूरची वारी आणि त्या वारीविषयी माहिती देणारे काही बोर्ड्स इथे आहेत. जेवण करताना ते बघण्याची मजा काही अनोखी आहे. बे एरियातनं हा व्लॉग तुम्ही बघत असाल किंवा बे एरियात येणार असाल तर इथे व्हिजिट करायला विसरू नका. इथे अस्सल मराठमोळ्या चवीचं जेवण मिळतं. इथलं मेनू कार्डसुद्धा खास पेशवाई थाटात बनवलेलं आहे आणि या मेनूचं वैशिष्ट्य म्हणजे याच्यात व्हेज, नॉनव्हेज आणि अशा असंख्य प्रकारच्या वेगवेगळ्या डिशेस अवेलेबल आहेत आणि त्या खरंच ऑथेंटिक चवीच्या आहेत.
Guys, so good evening. Welcome to the Swaraj. I hope everything is fine. Yeah, how's the day?
Yeah, it's good. How's yours?
All good, all good, all good. So on the table is a regular menu. A part of the regular menu, this one is additional one. Left hand side is a new arrival item for the snacks and the main course. On the right hand side is a bar, Indian whiskey, Scotch, wine. On the last page is a mention the cocktail mocktails. Right?
Sounds good.
Take care.
Thanks.
इथे तुम्ही बघू शकता स्टार्टर्समधल्या बऱ्याचशा व्हरायटी मी ट्राय केल्या आणि खरंच प्रत्येकाची चव खूप छान आहे आणि मला इथली स्पेशली कोशिंबीर खूप जास्ती आवडली. इथे तुम्ही बघू शकता अस्सल मराठमोळे पदार्थ आहेत. आज महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने मी इथे आली आहे आणि मराठी पदार्थ म्हणलं की प्रत्येकालाच मिसळ ही आवडतेच, तशीच मला पण आवडली, म्हणून मी इथे ट्राय केली तर खूप जास्ती छान आहे चवीला आणि यांची सर्व करण्याची पद्धतसुद्धा खूप छान आहे.
हे जे गाणं आत्ता तुम्ही ऐकलं तर ही एक पुण्याची संस्था आहे माझं घर नावाची आणि ती संस्था ओल्ड एज होम करता म्हणून कार्यरत आहे आणि त्या संस्थेकरता एन जी ओ म्हणून ही ताई काम करते आणि त्याच्यासाठी म्हणून ही इथे गाणं गाण्यासाठी आलेली आहे. आणि वातावरण खरंच खूप छान आहे, खूप छान वाटतं इथे. तर आपल्यासोबत आहेत स्वराज इंडियाचे शेफ गणेश, त्यांच्याकडनं ऐकूयात Swarajindia रेस्टॉरंट विषयी.
नमस्कार. नमस्कार. तर thank you for coming. आल्याबद्दल धन्यवाद. अ, कसं वाटलं तुम्हाला जेवण?
खूप छान.
सुंदर वाटलं. तर अ, अ, स्वराजमध्ये आले तुम्ही, तुम्हाला तुम्ही सगळं ट्राय केल्या गोष्टी अ, आणि अ, स्वराज खोलण्याच्या मागचा उद्दिष्ट माझा असा होता की अ, मराठी जेवण म्हणजे महाराष्ट्रीयन क्युझिन हे जेव्हा लोकांच्या लक्षात येतं ना, तर लोकांना असं वाटतं की हा मराठी जेवण म्हणजे वडापाव पावभाजी ना. अ, हा दृष्टिकोन बदलण्यासाठी मी स्वराजची निर्मिती केलेली आहे, की मला सांगायचं आहे महाराष्ट्रीयन लोकांना पण, इतर लोकांना पण आणि जगाला पूर्ण की मराठी जेवण हे वडापाव पावभाजी नाही आहे. वडापाव पावभाजी व्यतिरिक्त पण महाराष्ट्रीयन क्युझिन आहे, मालवणी आहे, कोकणी आहे, सावजी आहे. अ, आपल्याकडे भरपूर मोठा मेन्यू आहे, है ना. तर व्हेज मराठा, चिकन मराठा आणि चिकन रान, पॉम्फ्रेट, सुरमई, हे सगळ्या गोष्टी आहेत. हे लोकांना कधी पोचणार आणि कोणीतरी अ, त्याचं you know पुढाकार घ्यायला हवा. आणि म्हटलं चला, म्हणून मी स्वराजची अ, निर्मिती केली. आणि I hope तुम्हाला हे सगळ्या गोष्टी तुम्ही बघितल्या असेल आणि तुम्ही माझा मेनू पण जर बघितला असेल तर मी प्रत्येक गोष्टीवरती बारकाईने लक्ष दिलेलं आहे.
नक्कीच.
अ, असं नाही की नुसतंच एक प्लॅस्टिकचा मेन्यू ठेवलेला आहे आणि अ, म्हणजे काहीतरी चार पाच गोष्टी टाकलेल्या आहेत, अ, तर तसं मी केलेलं नाही. मी स- सगळं तुम्हाला जर कल्चरली तुम्ही बघितलं तर महाराष्ट्राचा संपूर्ण देखावा तुम्हाला इथे बघायला मिळेल. तर अ, ब- बाकी हां, तुम्हीच सांगा असं तुमचं काय महत्त्व होत आहे त्याच्यामध्ये.
खूप छान, टेस्ट तर खूप छान होती आणि इथलं वातावरण सुद्धा खूप छान होतं. इथली सर्व करण्याची पद्धत, इथले रोबोट आणि स्पेशली सगळ्यात जास्त छान वाटतं जेव्हा रोबोट जय महाराष्ट्र बोलतो, खूप अभिमान वाटतो. खरं तर महाराष्ट्रीयन संस्कृती अमेरिकेत बघताना खूप छान वाटलं आणि खूप मस्त वाटलं. तुम्ही जर का बे एरियातनं हा व्हिडिओ बघत असाल किंवा बे एरियात तुम्ही राहत असाल किंवा येणार असाल तर इथे नक्की व्हिजिट करा.
सॅन रमोन शहरातली ही ब्रँच आहे आणि यांच्या बे एरियात बऱ्याच ठिकाणी ब्रँच आहेत. यांच्या साईटवरती तुम्हाला डिटेल कळून जातील आणि यांच्या रेस्टॉरंटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. त्या रेस्टॉरंटविषयी डिटेल तुम्हाला कळून जाईल, यांच्या सगळ्या मेनूविषयी तुम्हाला कळून जाईल. नक्की व्हिजिट करा आणि साईटवरती पण व्हिजिट करा.
आणि आता आपण Franchise पण सुरू केलेली आहे.
Thank you.
Swaraj is going all over the U S now. तर आता आम्ही विचार केला की यू एसच्या प्रत्येक शहरामध्ये एक स्वराज तरी असायला हवं. तर अ, बघू अ, किती लांबपर्यंत हा भगवा झेंडा घेऊन जाता येतो. जय महाराष्ट्र.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.